नमस्कार, मी पत्रकार Anil Deshpande आणि आपण बघत आहात चॅनेल Journalist Anil Deshpande. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही जगातील सर्वात मोठी एकमेव अद्वितीय अशी सामाजिक संघटना आहे. भारतात तर सतत चर्चेमध्ये असणारी संघटना म्हणजे RSS. Doctor Keshav Baliram Hedgewar यांनी 1925ला संघाची स्थापना केली. संघ आता शताब्दी वर्षामध्ये प्रवेश करतो आहे. या संघाचे अंतरंग समजून घेण्यासाठी आज आपण निमंत्रित केलं आहे संघाचे प्रांत स्तरावरचे कार्यकर्ते राजाभाऊ मुळे उर्फ रवींद्र गणेश मुळे यांना. नमस्कार राजाभाऊ.
नमस्कार. नमस्कार.
राजाभाऊ अहमदनगर अर्थात अहिल्यानगर येथील रहिवासी असून सिव्हिल इंजिनियर झालेले राजाभाऊ 37 लहानपणापासून संघाचे स्वयंसेवक आहेत. गेली 37 वर्षापासून प्रांत स्तरावर आणि जिल्हा स्तरावर तर विविध जबाबदाऱ्या त्यांनी सांभाळलेल्या आहेत आणि सध्या प्रांत स्तरावर विमर्श या विषयाची जबाबदारी त्यांच्याकडे आहे. काही पुस्तकांचं लिखाणही त्यांनी केलं आहे आणि राजाभाऊ एक फरडे वक्ते म्हणून देखील प्रसिद्ध आहे. आपण संघाच्या शताब्दीच्या निमित्तानं संघाचे अंतरंग समजावून घेण्याचा त्यांच्याकडनं प्रयत्न करूया. नमस्कार राजाभाऊ. मला सांगा, डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी 1925 साली संघाची स्थापना केली. काय पार्श्वभूमी होती संघ स्थापनेची?
आपण जर का असा विचार करायला लागलो, 1925च्या काळात गेलो तर 1925 हा ऐन स्वातंत्र्याचा रणसंग्राम हा टिपेवर आलेला होता, पोचलेला आणि स्वातंत्र्याच्या चळवळीसाठी वेगवेगळ्या मार्गाने या देशावरती प्रेम करणारे लोक काम करत होते. त्यामध्ये दोन प्रामुख्याने प्रवाह होते. एक काँग्रेसचा प्रवाह होता की जो शांततेच्या मार्गाने, आंदोलनाच्या मार्गाने देशाला स्वातंत्र्य मिळवू इच्छित होता आणि दुसरा मार्ग होता जो क्रांतिकारकांचा मार्ग होता. त्या क्रांतिकारकांच्या मार्गातून, क्रांतिकार्यातून स्वातंत्र्याची चळवळ पुढे नेण्याचा प्रयत्न होता. हे दोन्ही मार्ग आपल्या आपल्या परीने पुढे जात होते. डॉक्टर हेडगेवार हे जन्मतः देशभक्त होते आणि त्यांनी या दोन्ही माध्यमांमधून काम केलं होतं. कलकत्त्याला असताना ते मुळात कलकत्त्याला गेले शिक्षणासाठी, तेच मुळेच क्रांतिकारकांची पंढरी कलकत्ता असल्यामुळे तिथं त्यांनी शिक्षण घ्यायचं ठरवलं आणि मग तिथं अनुशीलन समिती या अत्यंत जहाल संघटनेच्या बरोबर क्रांतिकारकांच्या त्यांचा संपर्क आला आणि त्यांनी क्रांतिकारकांमध्ये सहभागी व्हायला सुरुवात केली. पुढे MBBS झाल्यानंतर ते जेव्हा नागपूरला परत आले तेव्हा नागपूरला परत आल्यानंतर त्यांनी काँग्रेसच्या चळवळीशी जोडून घेतलं आणि ते लोकमान्य टिळकांचे निस्सीम अनुयायी बनले. परंतु हे सगळा प्रवास ते जेव्हा करत होते तेव्हा त्यांचं एक दुसऱ्या बाजूने काही ना काही सामाजिक चिंतन पण चालू होतं की या देशाला नेमकं पारतंत्र्य कशामुळे आलं, या देशामध्ये कुठल्या अशा गोष्टींची कमतरता होती की ज्यामुळे या देशामध्ये पारतंत्र्य आलं? या देशात शौर्य कमी होतं, या देशामध्ये पराक्रम कमी होता, या देशामध्ये संस्कृती नव्हती, या देशामध्ये वैज्ञानिक प्रगती नव्हती, या देशात काय असं होतं की ज्याच्यामुळे या देशाला स्वातंत्र्य गमवावं लागलं? आणि मग जेव्हा ते तसा विचार करायला लागले तेव्हा त्यांचा काळ केवळ इंग्रजांच्या 1757च्या प्लासीच्या लढाई किंवा तिथपर्यंत जाऊन थांबला नाही, तर थेट मोहम्मद गझनीच्या पहिल्या आक्रमणापर्यंत जाऊन, मोहम्मद बिन कासिमच्या पहिल्या आक्रमणापर्यंत जाऊन पोहोचला. आणि त्यामुळे या देशाला जर का स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर देशाच्या पारतंत्र्याचा इतिहास पण नीट समजून घ्यावा लागेल, असा त्यांच्या मनात विचार सुरू. आणि मग त्यातून त्यांच्या मनामध्ये एक पक्कं मत झालं की या देशामध्ये कुठलीही अशी कमतरता नव्हती की ज्यामुळे देशाला पारतंत्र्यात जावं लागेल. कमतरता होती ती आपल्या समाजात निर्माण झालेल्या दोषांची. मग हे दोष काय होते? तर समाजामध्ये अत्यंत, ज्या समाज जीवनामध्ये अत्यंत विकास झालेला होता, अत्यंत शौर्य होतं, पराक्रम होता, त्या देशामध्ये काही अवगुण निर्माण झाले ज्याच्यामुळे या समाजाचा एकात्मभाव नष्ट झाला. समाजामध्ये प्रांत, जाती, भाषा यावरती भेद निर्माण झाले आणि ह्या भेदांचा फायदा घेत घेत एक एक आक्रमक या देशावरती सत्ता गाजवली. आणि मग जसं गुलामगिरीची परिस्थिती वाढत गेली तशी ही मानसिकता, दोष हे वाढत गेले. आणि म्हणून जर या सगळ्यामध्ये उद्या देशाला स्वातंत्र्य मिळालं तरी देशाचं स्वातंत्र्य जर आम्हाला टिकवायचं असेल तर इथला जो काही बहुसंख्य हिंदू समाज आहे तो हिंदू समाज हा निर्दोष निर्माण झाला पाहिजे. त्या हिंदू समाजाचं निर्दोष संघटन करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. देशाच्या स्वातंत्र्य चळवळीबरोबर ते पण महत्त्वाचं आहे. असा ध्यास आणि असा मनामध्ये पक्का निर्णय त्यांनी घेतला. हा निर्णय घेत असताना 1920 साली लोकमान्य टिळकांचं निधन झालं. त्याच वेळेस खिलाफत चळवळ सुरू झाली आणि या खिलाफत चळवळीच्या वेळेस जो काही प्रचंड नरसंहार झाला तो नरसंहारामध्ये हिंदू समाजाचा बळी गेला. वास्तविक ही लढाई जी होती ती मुस्लिम आणि इंग्रजांमधली होती, परंतु त्याचा परिणाम मात्र जो झाला तो हिंदू समाजावर. आपल्याला माहिती आहे स्वातंत्र्यवीर सावरकरांचं मोपल्याचं बंड हे पुस्तक किंवा मला काय त्याचं हे दुसरं नाव आहे, हे पुस्तक जे हे पुस्तक या सगळ्या खिलाफत चळवळीच्या फेल्युअरचं वर्णन करणारं आहे. आता यामुळे हिंदू समाजाच्या संघटनेची गरज ही अधिकच तीव्र व्हायला. All Hindus are coward and all Muslims are brave अशी वाक्य या समाजाच्या नेतृत्व करणाऱ्या लोकांकडून निर्माण व्हायला लागली.
आम्हाला गाढव म्हटलं तरी चालेल पण आम्हाला हिंदू म्हणू नका, अशा प्रकारचा न्यूनगंड लोकांमध्ये निर्माण झाला. आणि हे सगळं बघितल्यानंतर या देशाची खरी ओळख ही हिंदू म्हणून आहे. इथला जो पुत्रवत समाज आहे तो हिंदू समाज आहे आणि तो जर का संघटित झाला तरच या देशाला भविष्य आहे, भवितव्य आहे आणि तरच या देशाच्या स्वातंत्र्य हे चिरकाल टिकू शकतं. या निष्कर्ष आल्यानंतर डॉक्टरांनी असं ठरवलं की आपल्याला हिंदू समाजाचं संघटन करायचं आहे.
मला सांगा, शताब्दी वर्षाकडे संघ प्रवेश करतो आहे, तर मग नेमकं या उद्दिष्टाच्या दृष्टीनं जेव्हा आपण संघाची हे 100 वर्ष बघतो, तर या उद्दिष्टाच्या दृष्टीनं काय बघता आपण की संघ कितपत त्या उद्दिष्टांच्या जवळपास पोहोचला असं आपल्याला वाटतं?
वास्तविक असं जर का बघितलं, पूजनीय डॉक्टरांच्या चिंतनाचा विचार केला, त्यांचा जो काही व्हिजन होतं ते जर का बघितलं तर डॉक्टरांच्या कल्पनेमध्ये संघाची शताब्दी व्हावी असं अजिबात नव्हतं. डॉक्टरांची दोन वाक्य प्रसिद्ध आहेत या बाबतीत. डॉक्टर म्हणायचे की संघाला जुबिली साजरी करायची आणि त्यांचं दुसरं वाक्य असं होतं की याची देही याची डोळा, मला संघ हिंदू राष्ट्र झालेलं बघायचं. दुर्दैवाने समाजामध्ये अशी परिस्थिती निर्माण होत गेली की जे कार्य हे जुबिलीच्या अलीकडेच पूर्ण व्हायला पाहिजे होतं त्या कार्यासाठी 100 वर्ष आपल्याला जावी लागली. त्यामुळे एका बाजूनी संघाच्या सामान्य स्वयंसेवकापासून ते संघाच्या कार्यकर्त्यापर्यंत, अधिकाऱ्यांपर्यंत सर्वांना हा अभिमान आहेच आहे की संघाने इतक्या सगळ्या विपरीत परिस्थितीमध्ये संघाची शताब्दीपर्यंत वाटचाल झाली. संघाचा मूळ ध्येयवाद कुठं सुटला नाही. पण त्याचबरोबर एक खंत पण आहे की या सगळ्यासाठी 100 वर्ष आम्हाला वाटचाल करावी लागली. याच्या मागे अनेक कारण आहेत, त्या कारणांमध्ये आता जाण्याची गरज नाही. परंतु 100 वर्षाची वाटचाल करत असतानाच तुम्ही जो प्रश्न विचारला की संघाला ध्येयपूर्तीची जाणीव झाली आहे का, तर एक जे गीत आम्ही म्हणतो त्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की वाट चाल ही करता करता कळस दिसू लागले. ज्याप्रमाणे पंढरीच्या वाटेवरती चालणारा वारकरी हा पंढरीच्या मंदिराच्या, पांडुरंगाच्या मंदिराच्या जवळ यायला लागल्यानंतर जसा त्याला कळस दिसायला लागतो, प्रत्यक्ष पांडुरंगाचं दर्शन नसतं झालेलं, परंतु कळस दिसायला लागल्यानंतर सुद्धा त्याच्या मनामध्ये तो ध्येयवादाच्या पूर्तीची, त्या पांडुरंगाच्या दर्शनाचा तो ध्येय घेऊन तो गेले अनेक दिवस उन्हातानात फिरत असतो. त्याची जी काही एक ध्येयपूर्तीची भावना निर्माण होत असती, अशा प्रकारची भावना आज संघाच्या स्वयंसेवकांच्या मनामध्ये आहे की आता कळस दिसू लागलेला आहे. प्रत्यक्ष पांडुरंगाचं दर्शन व्हायला वेळ आहे, परंतु आता या कळसाचं दर्शन आम्हाला व्हायला लागलेलं आहे की जेणेकरून हे जे काही परम वैभव नेतून येतं स्वराष्ट्र, हे स्वप्न घेऊन संघाचा स्वयंसेवक आपला ध्येयवादाचा मार्ग त्या वारकऱ्यासारखा वाटचाल करत राहायला लागला. ते परम वैभवाचं चित्र हे आता कळसाच्या दिशेने कळसरूपी दिसायला लागलेलं आहे, पण अजून पांडुरंगाचं दर्शन व्हायचं
अच्छा, म्हणजे आपण असं आपल्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की अजून संघाचं जे उद्दिष्ट आहे त्याच्या आपण जवळ चाललेलो आहोत, पण अजून उद्दिष्ट पूर्ती झालेली नाही.
नाही.
त्या दिशेनं संघाची वाटचाल गतीनं चालू आहे, जी काही गती असेल त्या पद्धतीने.
अगदी अगदी बरोबर.
बरं, मला सांगा, 100 वर्ष संघटनाचं एक अस्तित्व, खरं म्हणजे देशाचा, राज्याचा, देशाचा इतिहास बघताना 100 वर्ष म्हणजे तसा विचार केला तर काहीच नाही, कारण आपला इतिहास हजारो वर्षाचा इतिहास आहे, पतनाचाही आहे, विजयाचाही आहे, जय पराजयाचा देखील आहे.
बरोबर.
तर संघाच्या ही जी 100 वर्ष संघ टिकला किंवा संघ कार्यरत आहे, तर या कार्यपद्धतीमधले संघाच्या वाटचालीतल्या टप्प्यांकडे तुम्ही कसं बघता?
तुम्ही जसं म्हटले तसं जगामध्ये पहिल्यांदी मानवी संस्कृतीचा उगम या भूतलावर झाला, ज्याला आपण भारत म्हणतो. आणि त्यामुळे स्वाभाविकपणे इथली जी काही संस्कृती विकसित झाली ती जगामधली सर्वात पहिली संस्कृती आहे.
हो.
त्याला नाव हिंदू संस्कृती नंतर पडलं, परंतु त्यामुळे आमचा अभिमान हा वृथा अभिमान नाही.
हो, बरोबर.
विज्ञानाच्या कसोटीवरती कुठेही घासून बघितलं तरी हे लक्षात येतं की जगात पहिल्यांदा सर्व संस्कृती विकसित झाली ती आमच्या भारतात.
बरं,
त्यामुळे ह्या एवढ्या वर्षाच्या समाजाच्या प्रवासामध्ये 100 वर्षे हे खूप कमी आहे.
कमी आहे.
परंतु तरीसुद्धा जर संपूर्ण विश्वाच्या परिस्थितीप्रमाणे आपण जर का विचार करायचा ठरवला तर असं लक्षात येईल की अशा प्रकारचं स्वयंसेवी संघटन जगात कुठंच नाही. जे संघटन आहेत ते संघटन हे कुठल्या ना कुठल्या सरकारच्या मदतीवर चालणारे आहेत. काही वर्ष त्यांनी काम केलेलं आहे आणि नंतर ते कामातून बाजूला गेलेले. काही संघटन असे आहेत की जे संघटन पुढं चालले परंतु ते मूळ ध्येयवाद विसरून गेले. असे वेगवेगळे गोष्टी घडलेल्या आहेत. परंतु संघाच्या बाबतीतलं संघाचं वैशिष्ट्य असं आहे की संघ हा ध्येयवादाच्या दिशेने जी वाटचाल पूजनीय डॉक्टर हेडगेवारांनी त्यांना कळून आखून दिली होती त्या वाटचालीने त्याच दिशेने अविरत 100 वर्ष चालतो.
त्या
याच्यामधले जे टप्पे आहेत ते टप्पे जर का आपल्याला समजून घ्यायचे असले तर इतिहास खूप मोठा आहे, परंतु ढोबळमानाने जर विचार करायचा म्हटला तर 1925 साली 10 स्वयंसेवकांना, 10 मुलांना बरोबर घेऊन, 15 मुलांना बरोबर घेऊन आज आपण संघ सुरू करतो आहोत. इतक्या एका सोप्या वाक्यानिशी पूजनीय डॉक्टर हेडगेवारांनी संघ सुरू केला. आणि 1940 साली जेव्हा डॉक्टर हेडगेवार शेवटच्या त्यांच्या भाषणामध्ये तृतीय वर्षाच्या स्वयंसेवकांसमोर बसले होते तेव्हा त्यांनी मी आज हिंदू राष्ट्राचं लघुरूप पाहतो आहे असं वाक्य उच्चारलं. याचं कारण काय, तर 1925 ते 1940 या 15 वर्षामध्ये संघाचं काम हे त्यावेळेच्या अखंड भारताच्या आसेतू हिमाचल, कटक ते कन्याकुमारी आणि कटक ते अटक आणि काश्मीर ते कन्याकुमारी हे संपूर्ण पसरलेलं दिसतं, उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम. हा डॉक्टरांच्या जीवनातला पहिला टप्पा जो आहे तो संघाचा पहिला टप्पा.
पहिलं
पुढे जर का आपण विचार केला तर नंतर पूजनीय गुरुजी दुसरे सरसंघचालक झाले. गुरुजींच्या जीवनामध्ये संघ हा तसा नवीन होता, संघालाही गुरुजी नवीन होते, परंतु डॉक्टरांची दूरदृष्टी असल्यामुळे डॉक्टरांनी त्यांच्याकडे ते दायित्व सोपवलं होतं.
40 सालाने ते गुरुजींना दायित्व आल्यानंतर त्याच वेळेस देशामध्ये फाळणी सदृश वातावरण निर्माण झालेलं होतं आणि या फाळणी सदृश वातावरणामध्ये समाजाला, देशाला, स्वयंसेवकांना, कार्यकर्त्यांना प्रेरित करण्यासाठी अविरतपणे गुरुजी फिरत राहिले. म्हणजे गुरुजींचं वैशिष्ट्य असं की गुरुजी एकमेव असे आहेत की ज्यांनी 1940 सालापासून 74 सालापर्यंत 34 वर्षामध्ये 68 वेळा भारताची परिक्रमा केली. या देशाच्या इतिहासामध्ये अशी 68 वेळा भारताची परिक्रमा करणारा दुसरा महापुरुष नाही. त्यामुळे गुरुजींनी या सतत प्रवासातून स्वयंसेवकांना, समाजाला त्या त्या परिस्थितीनुरूप मार्गदर्शन करून जागृत करण्याचं काम केलं. त्यांचा काळ जो आहे तो 74 सालापर्यंतचा आहे. 74 सालाच्या या सगळ्या 34 वर्षाच्या प्रवासात संघावरती पहिली बंदी आली. महात्मा गांधींच्या खुनाचा नसलेला संबंध संघावरती लादला गेला. संघाच्या अनेक स्वयंसेवकांची धरपकड झाली आणि मग संघाने त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सत्याग्रहासारखा मार्ग स्वीकारून शांततेच्या पद्धतीने संघावरची बंदी उठवण्यामध्ये यश मिळालं. या 74-75 वर्षाच्या 34 वर्षाच्या काळात म्हणजे 74-75 सालापर्यंत जोपर्यंत गुरुजी होते तोपर्यंत संघ हा अफाट वेगवेगळ्या दिशेने वाढला, शाखेच्या स्वरूपात वाढला, वेगवेगळ्या संघटनांच्या स्वरूपात वाढला. 74 सालानंतर जेव्हा पूजनीय बाळासाहेबांकडे जबाबदारी आली ते बाळासाहेबांनी जबाबदारी घेतली आणि लगेच 75ला देशामध्ये आणीबाणी आली आणि आणीबाणीमध्ये पुन्हा संघावरती बंदी घालण्यात आली. आणीबाणीनंतर संघावरती बंदी आल्यानंतर संघाने या सगळ्या संघ आणीबाणीच्या विरुद्ध निदर्शन करणाऱ्या जे काही मंडळी होती, वेगवेगळ्या विचाराचे होते, वैचारिक विरोधक होते, समाजवादी होते, डावे होते, सगळ्यांना एकत्र करण्याचं, त्यांना जोडण्याचं काम त्यावेळेचे जे संघाचे सरकार्य होते माधवराव मुळे, दत्तोपंत ठेंगडी, नानाजी देशमुख, या सगळ्यांनी मिळून एक मोठं चळवळ उभी केली आणि या चळवळीतून देशाला लोकशाही वाचवण्यामध्ये खूप मोठी भूमिका संघाने केली.
वाचव. अगदी बरोबर.
त्याच्यानंतर जो काळ आला तो संघ या आणीबाणीनंतरच्या काळात संघ समाजाला समजू लागला, संघाला बद्दलची पाहण्याचा दृष्टिकोन बदलला, उपेक्षेतून थोडी उत्सुकता वाढली,
उपेक्षा.
आणि या उत्सुकतेच्या वातावरणात, अनुकूलतेच्या वातावरणात संघाने जी काही वाटचाल केली त्याच्यामध्ये खूप मोठं जनजागरणाचं काम केलं. आणि त्या जनजागरणाच्या कामातून आपण जर का बघितलं तर एक हिंदू समाजाचं मन बनण्यास सुरुवात झाली की अरे नाही, आपल्याला हिंदू म्हणून विचार केला पाहिजे, आपल्या हिंदू समाजाचा विचार केला पाहिजे. आणि समाजामध्ये जे दोष होते, जे पूजनीय डॉक्टरांच्या लक्षात आले होते, जे दोष संघटनेच्या माध्यमातून संघाने दूर करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्याचा समाजामध्ये प्रयोग, समाजामध्ये त्याचं परिवर्तन हे दिसण्याला बाकी होतं. ते दिसणारा काळ म्हणजे 1975 पासून ते 92 सालापर्यंत काळ. 92 साली या देशामध्ये एक अभूतपूर्व घटना घडली आणि या देशामध्ये असणाऱ्या आक्रमकांच्या खुणा पुसून टाकण्यासाठी हिंदू समाज सिद्ध झालेला आहे हे संपूर्ण जगाला कळण्याची गोष्ट म्हणजे 1992 सालचा बाबरी ढाचा उद्ध्वस्त करणे.
त्या 92 सालानंतरचा जो पुढचा काळ आहे तो आपण जर का बघितला तर 2013 पर्यंतचा काळ आहे की ज्या काळामध्ये राजकीयदृष्ट्या अनेक परिवर्तनं चढ उतार हे आपण बघितले. संघाचा एक स्वयंसेवक पंतप्रधान झाला अटल बिहारी वाजपेयी. त्यांच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये अणुस्फोट चाचणी झाली आणि देश एका अर्थाने संपूर्ण जगामध्ये एक ताकदवान देश म्हणून उभा राहिला. पण दुर्दैवाने पुन्हा एकदा जो काही 10 वर्षाचा काळाकुट्ट काळ आला, त्या काळाकुट्ट काळामध्ये भगवा दहशतवाद किंवा हिंदू दहशतवाद अशा प्रकारची मांडणी करून या देशामध्ये हिंदुत्व बदनाम करण्याचे प्रयत्न झाले. शंकराचार्यांना अटक झाली, संघाच्या काही चांगल्या मान्यवर अधिकाऱ्यांना अटक झाली आणि हळूहळू संघाला या विषयातून बदनाम करून, हिंदुत्व बदनाम करून हिंदुत्वाची चळवळ गाडून टाकण्याचा एक प्रकार 2013 ते 2004 ते 14 या काळात झालेला आपल्याला दिसतो.
हो.
आणि 14 नंतर एक मोठं राजकीय परिवर्तन झालं.
हो.
संघाच्या सरसंघचालकांनी केवळ एवढंच सांगितलं की हिंदू समाजाने 100% मतदान करा आणि ते निरोप घेऊन संघाचे कार्यकर्ते घरोघरी गेले आणि यातून जी हिंदू समाजाची राजकीय जागृती झाली, त्यातून जे राजकीय परिवर्तन झालं, त्या राजकीय परिवर्तनातून जे काही बदल समाजामध्ये घडले ते बदल आत्ता आपल्याला सर्वत्र दिसतात आहेत. आणि या 2014 ते 24 हा काळ संघाच्या तसा खूप अनुकूलतेचा, खूप प्रसिद्धीचा असा काळ आपल्याला पाहायला मिळतो.
अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आणि आज या शताब्दीकडे वाटचाल करताना आपल्याला या सगळ्या टप्प्यांकडे पाहावं लागतं. पहिल्यांदा प्रतिकूलता, प्रतिकूलतेतून उपेक्षा, उपेक्षेतून अपेक्षा, अपेक्षेतून अनुकूलता आणि अनुकूलतेतून आज प्रचंड प्रमाणात प्रसिद्धी आणि अनुकूलता या टप्प्याकडे संघ वाटचाल करतो.
प्रचंड प्रतिसाद आणि आज प्रचंड प्रमाणात प्रतिसादात त्याचं रूपांतर झालं.